बाईंना पण ती खूप आवडते गवळण माझी. टेन्शन काय आहे? टेन्शन कसलं? पेन्शन नाही काय? No mention, only tension. पैशाचा कसला टेन्शन? पैसा देव देतो. हा, अमोल देत शाहीर या ठिकाणी हजर आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. आपली फेमस गवळण आता सध्या ट्रेनिंगला आहे. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, गोष्ट तुझ्या आणि माझ्या नाही, राधेच्या आणि कृष्णाची. तुमचं आमचं बाई प्रेम नाही होऊ शकत, आपला गेम होऊ शकतो. कसला कसला गेम? shaktitura डबलवारी सामना. सामना म्हणजे गेम, बरोबर ना? हा, मगाशी म्हणत होतो ना, प्रेम प्रेम असतं तुमचं आमचं सेम असतं. प्रेम नाही, गेम होऊ शकतो आज डबलवारीचा. कुणी काय वाईट वाटून घ्यायचं नाही. हा, फेमस गवळण आहे, सर्व रसिकांनी ती उचलून घेतलेली आहे, म्हणून म्हणायचं आमच्या जोडीलाच पार्ल्यामध्ये हिट झालेली गवळण आहे. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची, माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. जोडी सीता त्या प्रभू रामाची, जोडी सीता त्या प्रभू रामाची, दृष्ट लागली दृष्ट लागली दृष्ट लागली कुणा कुणाची कुणा कुणाची, अग राधे तू घनश्यामाची. दृष्ट लागली कुणा कुणाची कुणा कुणाची, अग राधे तू घनश्यामाची.
लागली कोणा कोणाची राधे तो घनश्यामाची. दृष्ट लागली कोणा कोणाची कोणा कोणाची, अग राधे तो घनश्यामाची.
गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची. गोष्ट तुझ्या न माझ्या प्रेमाची माझ्या प्रेमाची, अग राधे तू घनश्यामाची.
कोणा कोणाची कोणा कोणाची, राधे तो घनश्यामाची. दृष्ट लागली कोणा कोणाची कोणा कोणाची, अग राधे तो घनश्यामाची.
त्यानंतर बाईंनी गवळण गायलेली आहे. बाई म्हणताय की माझी आवडती चाल आहे, त्या चालीवरती मी गवळण गाणार आहे. तुमच्या आवडती बाई सुंदर, तुमची चाल लखला भाऊ. हा, पण बाईंच्या गवळणीचे बोल काय होते? ही राधिका बावरी प्रेमात पडून स्वतःला सावरी, बरोबर ना? तर तुम्हाला तुमच्या गवळणीची काट कशी देतोय आणि तुम्ही नंतर बघा लावले हो. यारा हो यारा, खाली पडला पारा वर्गे. यारा तेरी अदाओं ने मार डाला रा रा ला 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 ला. काय करता हो लाला, गिरबाट करता हो. म्हणून राधा ही बावरी होती हरीची, त्यात काय वाद नाही. म्हणून त्यांना थोडासा चुटकुला देतो, चुटकुला. राधा ग राधा प्रेमाची चढली का बाधा. चालीशी काय घेणं देणं आहे, शब्दांशी घेणं देणं ठेवा. चालीचं आता बाई फ्लॅट झाली, बिल्डिंग झाल्या. चाल आहे ना, त्याचं फ्लॅटची बिल्डिंग झाल्या काय हो? तू 1857च्या राष्ट्रीय उठावातली चाल लावशील तर तेवढा मी रिकामा खांजवायला नाही. हा, आता असा खांजवीन दुसऱ्या बारीत सपट लोशन लावायला लागल. राधा ग राधा प्रेमाची जडली का राधा नको हो तू बावरी, तुझ्या नवऱ्याची तू आहेस नवरी. राधा ग राधा प्रेमाची चढली ही बाधा, राधा ग राधा प्रेमाची चढली ही बाधा.
राधा ओ राधा प्रेमाची चढली हो बाधा, राधा ओ राधा प्रेमाची चढली हो बाधा.
बघा गवळण माझी कशी घासून पाहिजे का कशी, मला सगळ्यांनी सांगायचं. प्रेम प्रेम काय यार, प्रेमात येडं होऊन भरकटाल आहे की नाही बाई? सगळ्यांची ऑफर आहे, ही गवळण बुवा झाली पाहिजे, म्हणजे ही नाही काहीतरी झालं पाहिजे. सगळ्यांची ऑफर आहे, घेऊ घासून पाहिजे का प्रेमाची पाहिजे सांगा, सगळ्यांनी सांगा. हा घासून पाहिजे त्यांनी हातवर करा, कमी संख्या दिसते घासूनवाले. आणि प्रेमाची गवळण पाहिजे त्यांनी हातवर करा. अरे प्रेम कुणालाच नाही, म्हणजे सगळ्यांना धोका भेटलाय वाटतं. असो म्हणून देणाऱ्या जराशी घासून असू देव भारी. मी देतो गवळण घासून आणि तुम्ही टाका नंतर पुसून. अगं तुझ्याशी केला तो प्रेमाचा वादा आहे, ती ती गवळण काढा की नाही? प्रेमाची नको लोकांना, घासून पाहिजे. प्रेमाची होती पण असू द्या, आपण नंतर गाऊ कधीतरी. प्रेम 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 ओतू जायला लागलंय तुमचं बाई. हा असं खाली जरा. अगं तुझ्याशी केला तो प्रेमाचा वादा आहे, कळलाच नाही तुला हा किशोर साधा आहे. अगं तुला आणि मला झालेली ही प्रेम बाधा आहे, आणि मी तुझा कृष्ण कन्हैया आणि तू माझी राधा आहे. म्हणून म्हणायचं आहे, जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या आत. गवळणीचा अर्थ अगोदर सांगतो, काय चावट नाही. रात्र झाल्यावर भगवान श्रीकृष्णाचे सवंगडी चोरी करायला आतमध्ये जातात. मग ते काय म्हणतात, दिवसा ढवळ्या नको, जरा होऊ द्या रात, जरा जाऊ द्या, म्हणजे सगळ्यांना आतमध्ये जाऊ द्या. हा विषय आहे. काहीतरी इथं बोलाल तर बाहेर नाही जाऊन देणार मी, आताच मग काय तो. म्हणून म्हणायचं आहे, जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या, अरे आज नाही हिला कुणी सोडायचे.
जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या, आज नाही हिला कुणी सोडायचे. माता माता आता एका एकाने चढायचे, आता एका एकाने चढायचे. अन माठ दुधाचे ओढायचे. साधा सरळ अर्थ आहे. वेदांत वर्गे, ओंकार वर्गे, गोविंद वर्गे यांच्याकडून 300 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आपला आभारी आभारी आहे. अर्थ कळलेला आहे ना? चोरी करायला आज जायचं, आता कुणी घाई करू नका. एका एका चढानी पाहिजे ते माठ वडा आणि खा आणि समाधानी व्हा. काय हो भारती साहेब? हा घेऊ काय? चला घ्या. जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या, जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या. आज नाही हिला कुणी सोडायचे, आज नाही हिला कुणी सोडायचे. आता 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 एका एकाने चढायचे, आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे. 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 तो डोळा डोळा बाईला. सारी गोकुळची ही पोर, भारी खट्याळ टवाळ खोर. सारी गोकुळची ही पोर, भारी खट्याळ टवाळ खोर. मग करुनिया हो जोर, आली तुझ्याच घरा मोर आली तुझ्याच घरा. सारी गोकुळची ही पोर भारी चढाल खवळ खोर, मग करून या ग जोर आली तुझ्याच घरा मोर, आली तुझ्याच. अशी गवळ्याची नार घेते लावून दार, अशी गवळ्याची नार घेते लावून दार, बिंदास आज तुम्ही तोडायचे. आता आता आवाज आवाज आता आता एका एकाने चढायचे, आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे, एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे.
एकामेकांनी चढायचे, माठ दुधाचे ओढायचे, एकामेकांनी चढायचे, माठ दुधाचे ओढायचे.
वर ठेवलेले टांगून माठ सोडूनही त्याची गाठ, वर ठेवलेले टांगून माठ सोडूनही त्याची गाठ, बघते उठून झाली पहाट, या पोरांनी लावली न वाट, या पोरांनी लावली
वाट, या पोराने लावली वाट.
वर ठेवलेले टांगून माठ सोडूनही त्याची गाठ, वर ठेवलेले टांगून माठ सोडूनही त्याची गाठ, बघते उठून झाली पहाट, या पोरांनी लावली न वाट, या पोरांनी लावली न वाट.
या पोराने लावली वाट.
शाहीर किशोर कवी आज गवळण नवी, शाहीर किशोर कवी ही गवळण नवी, प्रेमाचं नाताच जोडायचे. आता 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 एका एकाने चढायचे, आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे, एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे, एका एकाने.
माठ दुधाचे ओढायचे, आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे.
जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या, जरा होऊ द्या रात आणि जाऊ द्या. आज नाही हिला कोणी सोडायचे, आज नाही हिला कोणी सोडायचे. आता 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 एका एकाने चढायचे, आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे, एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे.
आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे, एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे. आता एका एकाने चढायचे, माठ दुधाचे ओढायचे.
आता एका एकाने चढायचे अन माठ दुधाचे ओढायचे. त्यानंतर पदाकडे मी वळणार आहे. थोडंसं बघा, गंमत जम्मत ही झालीच पाहिजे बाई, तुम्ही काय राग बी घेऊ नका, है की नाही? तुम्हाला आला राग तर इथं लिहिलेला आहे तुम्ही वाघीण तर मी कोण वाघ, आणि लोक म्हणतात आता पाहिजे तसा लाग. पदाकडे वळत आहे. प्रश्नपद बाईंचा आणि माझा लेखी स्वरूपामध्ये तीन चार बाराने याच्या अगोदरचा पण आहे. लोकांच्या माहितीसाठी मी माझा विषय सांगतो. त्रेतायुगामध्ये हत्तीनं मुंगीजवळ लग्न केलं तर पूर्वजन्मी ते कोण होते आणि त्यांच्या लग्नाला भटजी कोण होता आणि त्यांच्या राज्याचं म्हणजे नगरीचं नाव सांगा. हा साधा सोपा विषय आहे, टायमिंगचा विषय आहे ना. शॉर्टकटमध्ये दोन कडवी चुटकुला ऐकवतो फक्त. माझ्या टायमाला टाइम येतो, असू द्या. आपला टाइम खराब आहे का? नाही. बाईनी पद गायलेलं आहे पाहिजे. हा, अरे रडू नको बाळा, अरे रडू नको बाळा, अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
भर दुपारी आला, भर दुपारी आला तिच्या दारी, एका बाईच्या परी बुवा झाला भिकारी. सत्यकथा बाईने मांडलेली आहे. पण जर त्या बाईनं त्या सीतामाईनं जर चुकी केली नसती तर 14 वर्ष वनवास झाला नसता, तिला अग्निपरीक्षा द्यायला लागली नसती. चुकी तिची पण आहे की नाही? आता तो रावण, रावणाची बाजू काय श्रेष्ठ मी करत नाही, पण रावणान पण मस्तपैकी काय म्हणजे रावण त्यानं सोडलेला तेव्हा श्रावण. हा <laughs> माहिती असतंय विषय कसा देत आहे. तो भिकारी होता पण त्यानं तिला उचलून नेला ना, त्यानं धमक दाखवला की नाही. तो भिकारी पण होता नाही, तो शिकारी पण होता. म्हणून बाईंच्या गाण्याला पदाला कठीण कशी देतोय बघा. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, या या बाईच्या पायी बुवा झाला भिकारी, या या बाईच्या पायी बुवा झाला भिकारी, नेली उचलून होईला तो ठरला शिकारी, नेली उचलून होईला तो ठरला शिकारी. सारी नेली उचलून होईला ती ठरली शिकारी. बसा, गाणी आहेत आपली दोन, टायमिंगचं बंधन आहे, खाली बसा, टायमिंगचं बंधन आहे. माझा विषय दिलाय, जमला तर सोडवायचा. हा, आणि माझा पद हा गाजलेला आहे आणि हा माझा प्रश्नपद ह्या वर्षाला हाच असणार आहे. म्हणून काय म्हणायचं बघा. अरे कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी, मला त्या नटीनं मारली मिठी. तुम्ही काय मिठी मारण्याच्या भानगडीत पडू नका, कारण तुम्ही मला घ्याल पण मी कुठं, माझा हात तरी पुरतील काय? मला म्हणतात मागाशी बुवा कुठे इथं दिसत नाही, मागं आहे, मग परत म्हणतात मागून काहीतरी बघायला. काय बाई, हे सवय नाही मला. म्हणून प्रश्न माझा कसा आहे बघा आणि प्रश्नपद कसा आहे बघा. आपल्या समाजाचं गाणं काढून ठेव, शेवटचं गाणं आहे ते, म्हणून हा इथं वर, हा दुसरं आहे बघ. अरे शक्ती तुर्याची तेजल किशोरची, या शक्ती तुर्याची तेजल किशोरची आज बारी आहे ना मोठी. शक्ती तुर्याची तेजल किशोरची आज बारी आहे ना मोठी.
माझ्या विषयाला मारा मिठी, माझ्या प्रश्नाला मारा मिठी, नाहीतर दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा
दुसऱ्या बारीत घालीन खुटी.
हे शक्ती तुऱ्याची तेजल किशोरची, शक्ती तुऱ्याची तेजल किशोरची, आज बारी है ना मोठी, आज बारी है ना मोठी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या प्रश्नाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी.
माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी.
बघा, वेळेचं बंधन आहे म्हणून या ठिकाणी थांबतोय. बाईने खूप असं छान असं आपल्या या मंडळाचे ज्यांनी स्थापना केली त्या दादांचं श्रद्धांजली गीत गायलं. मला पण गायचं आहे, वेळेचं बंधन असल्यामुळे हे गीत मी दुसऱ्या बारीत गाणार आहे आणि बाईंना मी दुसऱ्या सामन्याला सुरुवात करण्यासाठी संधी देत आहे. जसं मला सहकार्य केलं तसंच तेजल ताईंना सुद्धा असं सहकार्य करा ही अपेक्षा बाळगून मी माझी दुसरी बारी या ठिकाणी थांबवतो.